नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी असं चटपट खायची इच्छा झालेली आहे आणि बाहेर पाऊस पण येतोय, तर मग मी विचार केला आणि आम्ही आज ना वडापावचा बेत करणार आहोत. तर मग मी आता इथे घेतलेले आहेत बटाटे आणि बटाटेबरोबर ना मी थोडासा भात पण लावणार आहे, कारण दुपारची आमची डाळ पण आहे. तर चला आज मी ना तुम्हाला वडापावची रेसिपी शेअर करणार आहे, दाखवते तुम्हाला. बटाट्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मी आता भाताचा डब्बा ठेवते आणि कुकर लावते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, मी मस्त कुकर लावून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला ना डिटेल माझी वडापावची रेसिपी शेअर करते, दाखवते तुम्हाला. इकडे बघू शकता माझ्या कुकरच्या शिट्ट्या चालू झालेल्या आहेत आणि मी ना आता भाजीसाठी जो ठेचा लागणार आहे ते करते, दाखवते तुम्हाला. ठेच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, मी मिरच्या घेतलेल्या आहेत, लवंगी आहेत त्या. मी पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडा घालते आणि थोडी कोथिंबीर, लसूण आणि थोडेसे धने हे मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये जिरे जिरे ॲड करणार आहे. सॉरी, कुकरच्या शिट्ट्यांचा आवाज येतोय, बाहेर देवाची आरती चालू आहे, माझा आवाज येतो का नाही काय माहिती. आणि त्याच्यामध्ये ना मी थोडंसं मीठ पण घालून घेतलेलं आहे. आता मी हे ना मिक्सरला छान फिरून घेते. हे बघा, मस्त असं मी मिक्सरला मस्त फिरून घेतलेलं आहे आणि थोडंसं ना जाडसरच अशी पेस्ट ठेवायची आहे, कारण ती अशी मस्त दाताखाली आली ना एकदम छान आपल्याला म्हणजे बाहेरच्या वडापावसारखी अशी भारी टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही माझी रेसिपी. आणि इकडं माझं कुकर झालेलं आहे, मी गॅस बंद केला आहे आणि दाखवते पुढचं. मी ना आता पुदिन्याची चटणी बनवणार आहे आणि ती हिरवी चटणी बाहेर भेटते ना तशी मी बनवायचं ट्राय करणार आहे आणि तुमच्याशी शेअर करते कशी बनवते ती मी. हे बघा, मी इथे मस्त पुदिना तोडून घेतलेला आहे आणि आता त्याला मी धुवून घेईल. थोडंसं आलं घालणार आहे त्याच्यामध्ये आणि दोन हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण हे मी मस्त ग्राइंड करून घेणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी मस्त असा पुदिना धुवून घेतला आहे. आता मी मस्त मिक्सरला लावून घेते ते. पुदिना मस्त दोन तीन पाण्याने छान असं धुवून घ्यायचा.
पुदिना घालून घेतलेला आहे. आता दोन मी मिरच्या ॲड करते त्याच्यामध्ये आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकते त्याच्यामध्ये. आणि हे मी आता मिक्सरला मस्त बारीक अशी पेस्ट बनवून घेईल, दाखवते मी तुम्हाला. मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण ॲड केलेलं आहे आणि ह्याची ना बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे, जी जी वडापावला लागेल अशी. हे बघा, मस्त अशी मी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. हे बघा, असं असा कलर येईपर्यंत मस्त त्याला छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी ही चटणी काढून घेते. बघू शकता तुम्ही माझ्या चटणीचा कलर किती छान आलेला आहे पुदिन्याच्या. बाहेर जसा रेडीमेड मिळतो तसा, बाहेर तरी ते लोक कलर वगैरे यूज करतात, पण ही आपली ओरिजिनल ग्रीन कलरची मस्त चटणी झालेली आहे. मी मस्त असे बटाटेवरचे साली काढून घेतलेले आहेत आणि हे बघा, आता मी हे ना हे बटाटे छान स्मॅश करून घेते आणि जेव्हा मी भाजीला फोडणी घालेल ना, म्हणजे बटाट्याची भाजी बनवेल ना, तेव्हा मी तुम्हाला दाखवते. मी अशा प्रकारे बटाटे असे स्मॅश करून घेतलेले आहे. पूर्ण असे बारीक नाही केले, थोडेसे असे जाडसर जाडसर ठेवले, म्हणजे दाताखाली आले ना एकदम भारी आणि बाहेरच्यासारखा वडापाव लागतो, एकदम टेस्टी. आता मी छान याची भाजी बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. मी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि मी त्याच्यामध्ये आता घालणार आहे थोडंसं जिरं, मोहरी आणि तिला छान अशी तडतडू द्यायची बरं का, म्हणजे त्याचा असं मस्त आवाज आला ना, फोडणी एकदम चुरचुरीत बसेल आणि एकदम टेस्टी वडापाव लागतील. आणि तुम्हाला गॅसवर थोडासा पसारा दिसत असेल तर इग्नोर करा, कारण मी आता जेवण बनवते. जेवण बनवताना थोडासा पसारा असतोच. बघू शकता हे बघा कसे मोहरी आणि जिरे कसे तडतड करतायत. तर मग आता मी थोडासा गॅस कमी करते आणि त्याच्यामध्ये मी टाकते आता मी जो ठेचा तुम्हाला दाखवला होता ना हिरव्या मिरचीचा, तो टाकते. मी आता पूर्ण ठेचा टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि थोडासा कढीपत्ता घालून आता मी छान मिक्स करून घेते. आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे थोडीशी हळद. हळद तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे टाकू शकता, म्हणजे भाजीला असा पिवळा कलर आला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हळद घालून घ्या. ही ना माझ्या मम्मीने मला हळद दिलेली आहे, ती घरची हळद आहे, त्याच्यामुळे मी थोडीशी प्रमाणातच घालते, कारण घरच्या हळदीला खूप असा कलर असतो. बघू शकता तुम्ही, आता मी त्याच्यामध्ये ना बटाट्याची भाजी घालून घेते, म्हणजे सॉरी बटाटे आपण स्मॅश केलेले बटाटे घालते आणि त्याची आपण भाजी बनवणार आहोत.
थोडंसं बाय मिस्टेक मी बोलल्या गेलेली आहे भाजी, असं इग्नोर करा. आणि त्यामध्ये ना मी अशी कोथिंबीर पण वरून घातलेली आहे. आता मी ह्याला ना छान मिक्स करून घेते. मी ना हे तुम्हाला दाखवायसाठी कढई खाली घेतलेली आहे, कारण गॅसवरती व्यवस्थित मिक्स नाही होत ते. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं मी मिक्स करून घेते. आणि याच्यावर ना मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे चवीप्रमाणे, कारण आता आपल्याला मीठ सगळ्या चटण्यांमध्ये मीठ असणार आहे आणि आपण बेसन जे आपण आता घोळ करणार आहोत त्याच्यामध्ये पण मीठ असणार आहे. तर तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे मीठ घालू शकता ह्याच्यामध्ये भाजीमध्ये. हे बघा, मी अशी मस्त अशी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही कलर बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे भाजीचा माझ्या. आणि टेस्ट पण एवढी भारी लागते याची टेस्ट पण एकदम छान, म्हणजे कलरवरूनच समजतं ना का कशी झाली आहे काय नाही. बघू शकता तुम्ही वडापाव असे एक नंबर होणार आहेत आपले. आणि तुम्ही ही माझी वडापावची रेसिपी घरी ट्राय करून बघा, तुम्हाला कशी वाटली ते मला नंतर कमेंटमध्ये सांगा. मी आता हे बघा बटाट्याचे मस्त असे वडे बनवून घेते. मी ना असे गोल पण बनवते आणि चपटे पण बनवते. हे बघा, गोल तुम्ही कसे तुमच्या मनावर तुम्ही कसे पण बनवू शकता. मी ना ह्याला चपटं बनवते कारण हे ना बाहेरच्यासारखे टेस्ट लागते याची. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता मी अशा प्रकारे वडे बनवून घेते आणि तळताना दाखवते. बघा, आता मी इथे बेसन घेतलेलं आहे. थोडासा अंधार दिसत असेल तुम्हाला, कारण थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे थोडासा ओवा आणि थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, कारण आपल्याला भाजीमध्ये पण मीठ आहे आणि दोन्ही चटण्यांमध्ये पण आपलं मीठ गेलेलं आहे. तर तुम्ही चवीप्रमाणे मीठ टाकू शकता, कारण वरच्या बॅटरला पण मीठ पाहिजेच, तरच टेस्टी वडापाव होतील आपले. तर आता मी हे मस्त मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये पाणी घालते आणि छान याचा घोळ बनवून घेते. बघू शकता तुम्ही माझी इथे ग्रीन चटणी पण तयार आहे आणि इथे लाल चटणी पण तयार आहे. आणि हे बघा, आता मी इथे ना बेसनाचा घोळ बनवून घेते. मस्त बेसनचं बॅटर बनवलेलं आहे. आणि इकडे हे बघा मी वडे थापून घेतलेले आहेत. तुम्ही गोल पण बनवून घेऊ शकता. हे बघा, मी मस्त असं बेसनचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आणि इकडे मी असे वडे पण बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला बोलले ना मी असे थोडेसे चपटे केले ना, म्हणजे त्याला ना बाहेरच्यासारखं स्टेक्चर येतं आणि बाहेरच्यासारखा वडा दिसतो. तुम्हाला जर गोल आवडत असेल तर तुम्ही गोल पण बनवू शकता. चला तर मग मी आता इथे कढई ठेवते गरमला. हे बघा, मी तेल टाकलेलं आहे आणि तुम्हाला गॅसवरती थोडासा पसारा दिसत असेल तर थोडंसं इग्नोर करा, कारण आता आपण जेवण बनवत आहोत. जेवण बनवताना थोडासा पसारा हा असणारच. तर आता मी मस्त तेल गरम होऊ देईल आणि वडे तळताना दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही तेल असं छान गरम होतंय. आता मी ना ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकून बघते, म्हणजे हां मस्त झालेलं आहे. आता मी वडे टाकते. हे बघा, मी वडे वडा मस्त बॅटरमध्ये घोळून घेतलेला आहे आणि आता मी हा तेलामध्ये सोडते. तुम्ही हाताने पण सोडू शकता, मी चमच्याने सोडते. हे बघा, आता छान कमी गॅसवर, एकदम कमी गॅस ठेवलाय आणि त्याच्यावर आता मी वडे तळून घेते. तुम्हाला ना कॅमेऱ्यामध्ये थोडीशी कढई ही थोडीशी अशी काळी झाल्यासारखी वाटत असेल, थोडासा माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्याचा इश्यू आहे. हे बघा, आता मी मस्त अशी वडे पलटून घेते. एक साईड अशी मस्त क्रिस्पी झालेली आहे त्याची. आता आपण दुसऱ्या पण साईडने असे तळून घेऊ आणि वडे झाल्यावरती तुम्हाला दाखवू. बघू शकता मी कशी मस्त गोल्डन ब्राऊन असे वडे तळून घेतलेले आहे. हे बघा, बाहेरच्या सारखे झालेले आहेत छान. मी काढून घेते. हे बघा बाकीचे पण वडे. तुम्हाला वाटत असेल का मी असे कढईमध्ये वडे का काढते, कारण असं काही करायचं बोलल्यावर भांडे पण भरपूर पडतात ना, त्यासाठी असा शॉर्टकट फॉर्म्युला वापरलेला आहे. हे बघा, आता मी बाकीचे पण वडे असे मस्त काढून घेते. हे बघा, मी मध्ये हे पाव असं कट करून घेतला आहे आणि त्यातला आता मी मस्त अशी ग्रीन चटणी लावून घेते. थोडीशी लावते ग्रीन चटणी, बस झाली. आणि मी आहे ना आता ह्याच्यामध्ये थोडीशी लाल, माझी स्पेशल अशी लाल चटणी घालते त्याच्यामध्ये. मला असं टाकतानाच कधी कधी असं पटकन वडापाव घेऊन असं खावायची इच्छा होती. ह्याच्यामध्ये ना ते आपले वडापावमध्ये टा आपण वडे टाकतो ना तेव्हा असे थोडेसे क्रंची असे येतात ना, म्हणजे थोडेसे असे बट भजी सा भजी टाईप येतात, छोटे छोटे भजी असतात ती ती मस्त मी आता ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये वडा घालून घेते आणि आपला रेड वडापाव हा रेडी आहे खाण्यासाठी. आणि मी मस्त याच्यावर एक मिरची ठेवते तळलेली, तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे आपला वडापाव. हे बघा, चटणी, वडा आणि पाव आणि त्याच्याबरोबर आहे मिरची. तर तुम्हाला ही रेसिपी, माझी वडापावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या तुम्ही खायला.